नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मित्रांनो, आपला बाप आपल्यासोबत कशी वागणूक देतो किंवा मग आपण त्यांच्यासोबत कशी वागणूक देतो याला फार महत्त्व आहे. वडील वडील असतात आणि वडीलधारेसुद्धा वडीलधारेच असतात. आम्ही लहानांनी त्यांच्या मार्गदर्शनावर चालायला पाहिजे, त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन केलं पाहिजे. आमचं वय वाढलं याचा अर्थ असा होत नाही की आमचे वडील आमच्यापेक्षा कमी हुशार आहेत किंवा मग त्यांचे विचार आम्हाला जुळत नाहीत, ते पुरत नाही. माणूस नेहमी विद्यार्थी म्हणून जगला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही अगदी मरेपर्यंत विद्यार्थी म्हणून जगले पाहिजेत. मग तुम्हाला कोणी ज्ञान कुठल्या लहान व्यक्तीकडून, म्हणजे तुमच्या वयापेक्षा लहान कुणीतरी व्यक्ती असेल आणि तो तुम्हाला काहीतरी शिकवत असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करणं चालणार नाही. तुम्ही नेहमी म्हणाल की तो माझ्यापेक्षा लहान आहे आणि तो मला शहाणपणा शिकवणार का? मात्र तुम्ही जेव्हा विद्यार्थी म्हणून राहता मरेपर्यंत तेव्हा तुम्हाला अनेक गोष्टी शिकायला मिळतात, ते प्रसंग येतात, तुम्हाला सुधारण्यासाठी संधी मिळते, तुम्हाला काही अनुभव बरे किंवा वाईट येतात. वडिलांचा जर विषय केलेला आहे तर वडील आपल्या मुलाचं वाटोळं व्हावं अशा प्रकारची भावना कधीही ठेवणार नाही. मात्र मुलानं वडिलांच्या नियमाप्रमाणे आणि कुटुंबांच्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. हा सगळा शब्द प्रपंच कालच्या एका व्हिडिओमुळे आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ तेजीत व्हायरल होतोय. आपला मुलगा निवडणुकीच्या रणांगणामध्ये असताना, विधानसभेची निवडणूक लढवत असताना दुसऱ्याच कोणासाठी झोळी पसरून मतदान मागत असेल तर नक्कीच त्या मुलाची काहीतरी चूक झालेली असेल. रवींद्र क्षीरसागरांचा तो व्हिडिओ होता आणि योगेश क्षीरसागरांच्या झोळीमध्ये एवढं मत टाका की ती झोळी फाटेल असं रडत रडत जे आहे ते ravindra kshirsagar बोलत होते. विद्यमान आमदार sandeep kshirsagar यांचे ते वडील आहेत आणि ते जयदत्त क्षीरसागर यांच्यासोबत आहेत. त्यांच्या अनेक चुका या ज्या आहेत त्या समोर आलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत. कोणाच्या? sandeep kshirsagarांच्या. आणि काल त्यांनी फार भावनिक आवाहन संपूर्ण मतदारसंघामधल्या लोकांना केलं आहे. बोलत असताना अश्रू अनावर झाले, शब्द फुटत नव्हते, निघत नव्हते आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ravindra kshirsagarांचा व्हिडिओ सोशल मीडियावर तेजीत व्हायरल झाला आहे. sandeep kshirsagarांच्या वागणुकीबद्दल त्यांनी अनेक शब्द बोलून दाखवले आणि त्यामुळे त्याला आता निवडून देऊ नका. कोण म्हणत होतं? sandeep kshirsagarांचे वडील. मी सुरुवातीला म्हटलं की कुठलाही बाप आपल्या विरोधामध्ये जाऊ शकत नाही. आणि एवढंच नाही तर संपूर्ण मतदारसंघामधल्या लोकांना असंच वाटत होतं की sandeep kshirsagar यांचं आणि त्यांच्या वडिलांचं जरी जमत नसलं तरी sandeep kshirsagarांचे वडील आपल्या मुलाला मतदान करू नका असं अजिबात म्हणणार नाहीत. ते पाठीमागून का होईना, पडद्यामागून का होईना sandeep kshirsagarांना सहकार्य करतील असं लोकांना वाटत होतं. मात्र काल जाहीर सभेमध्ये ravindra kshirsagarांनी रडत रडत योगेश क्षीरसागरांच्या पारड्यामध्ये मतदान करण्याचं आवाहन केलं. काय तो व्हिडिओ होता, पाहूयात.
अहो, काय केलं मी? मला घराच्या बाहेर काढतो, मी काय केलंय? अरे आई बापाने घर बांधले आणि आई बापाच्या घरात मला बाहेर काढतोय. माझ्या बरोबर राहणार मी होतं ना, तुम्हाला माहिती ना, होतं का नव्हतं? काय अन्याय हो माझ्या हो, अन्याय आहे तर काय कोण आहे ह्यांच्या बुथर माणसं नाही हो ह्यांच्या वागणुकीने. बीडमध्ये जी टीमवर्क असती ती राहील नाही, सगळं देवाणघेवाण. तुला एवढे देतो, लय जमा केलं ना, लय जमा केले. 5 वर्ष दुसरं काहीच काम केलं नाही. कार्यकर्ते गेले कोणी कर, कार्यकर्ते कोणी जवळ राहील आणि जे आहेत ते लाभार्थी आहेत. 10-5 रुपये इकडे मिळते तिकडे मिळते, त्याच्यामध्ये ह्यांच्या दुकानदाराचा चालू आहे. तर माझी कळकळीची विनंती हो, यावेळेस घड्याळीला मतदान करा. हो, आभारी.
धन्यवाद.